पोपट शहाजी.
तुमचं देवस्थान कोणतं आहे?
धुळदेव.
हो का? धनगर देव समाजाचं देवस्थान कोणतं आहे?
धनगर समाजाचं देवस्थान धुळोबा भिवाया.
हो.
चैत्रपुनवीला जत्रा असते, मोठी जत्रा असते.
हो.
धुळदेव घोड्यावरला देव आहे. मिताबाई त्यांच्या मंडळीचं नाव, पोराचं नाव अज्ञान बाळ.
हा. हो.
मग ही माही पुनवीला देव जातो शिकारीला, दैत मारला.
हो. हा.
मग एक महिना बाहेरच असतो देव.
हो.
पुन्हा शिमग्या पुनवीला देव देव येतो.
हो.
मग तेव्हा आंब आंबील घुगऱ्या होते त्या भक्त लोक येते ते देव आणायला. ते पालखीत बसून देव आणायचा. मग देव आणल्यानंतर बगाडावर असतो एक रात मुक्कामाला. मग सकाळ निवद हे दाखवून देव देवळात जातो.
हं.
मग तिथनं एक महिना चैती पुनवीला जत्रा.
देवाला अं, नैवेद्य कसला असतो?
गोडवा निवद दैत गो- पुरणपोळीचा.
गोड अं, ती गोडवा नैवेद्य का बरं असतो देवाला?
देवाला दैत्याला बकर, राखीस मारलेला त्या राक्षसाला बकर आणि देवाला गोडवा निवद आपलं बस दाखवायचा आहे देव कुठं काही काय.
हो. हं.
लोकांचा जात नाही जायचं करतात.
हम्म.
हो. बकरं त्याला असतात का?
हा, दैत्याला निवद त्याचा.
बकरांना हा.
ढोल गजे, पुन्हा
हो.
बिरोबा नाही खाते काय नाही
काट्या तोरड चालतो, तलवार चालते देवाला वार करला.
हं.
मग मोठी जत्रा असते अशी पाच दिवसाची.
कुठल्या गावाला?
फलटण धुळदेव.
पैठण धुळगाव. तुम्ही तिथून आले का इकडे पाहुणे?
हा हा, धुळदेवापासून आलो.
हो, अजून काय माहिती तुम्हाला देवाची?
का आपलं बिरदेवाची जत्रा असते मोठी, आरवाडी बिरदेव.
हं. अं, जेजुरीला?
जेजूरला खंडेराया, खंडोबाची जत्रा असते मोठी.
हो. हो.
पुन्हा सोमवतीला देव आंघोळीला जातो.
हो.
असं देवस्थान धनगरी देवस्थान आहे.
धनगरी देवस्थान किती आहे एकूण महाराष्ट्रामध्ये?
लय आहे ते.
दान आहे.
हम्म. कोयाळीला बानोबा, पुन्हा नाहेरुईला बाबू बाबीदेव बाबू बाबू गवळी, पुन्हा आरवाडीला बिरदेव, पठाण कडवलीला बिरदेवाचं ठिकाण आहे मोठं.
हो. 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 हो.
असं जागोजाग सत्तुशा मंदिर टाकेवाडीला, अशी देवस्थान धनगराचं देवस्थान आहे.
हम्म. एकूण किती देवस्थान आहे?
आता हे काय जागोजाग आहे तीच की.
हो ना.
हम्म.
आणि धनगर समाजाचं कुळ कोणतं आहे?
कुळ कुळ काही मेंढ्या राखायचं.
हम्म. हम्म. व्यवसाय मेंढ्या राखायचा आहे ना?
हम्म, मेंढ्या.
देवा कोणतं आहे?
देव आपलं हे जळ घागरीचा काढणं.
हो ना?
हं, सात जणी बाया ठेवायनं सवासणी, ती जळ काढायचा, ती पाणी आणून निवद त्याचं बनवायचा, देवाला दाखवायचा, असं आपलं.
हो. हं. स- सर्व धनगर समाजात एकच देवस्थान आहे का वेगवेगळे?
वेगळं वेगळं जास्तीच्या कुळावर असते ना.
आता बकरे राखणारे धनगर समाजन
हं, एकच.
आणि एकच आहे.
एकच ना?
पुन्हा घोंगडी येणारी वेगळीच.
गोंगडी धनगर.
ते खोटेकर,
कुठे?
कुठे
हाटकर आणि खुटकर.
हो.
आम्ही हाटकर, ती घोंगडी काढते ती खोटेकर.
हो. कुठे?
आहे हातकरी.
हम्म. काय शेगर धनगर आहे ती.
हो.
हम्म.
त्यांच्या तुमच्या सोयरीकी होतात का?
नाही नाही होत नाही.
हो का?
ते ती भावकीच नातं लागतं,
द्वितीयावर द्वितीयावर
हो.
मोठी आणि बारकी भावकी.
हो हो.
तसं खोटे करत त्यांचीच चालणार, हाटकरत त्यांची त्यांच्या सोयीर सामान चालणार.
शेजार शेजार
शेगरत शेगर, जसं काय धर्म बघून.
आहे वराचे आहे.
पण सर्वांचं देवस्थान एकच आहे ना?
मग मोठा महादेव शिंगणापूर आहे.
हो.
ती सर्वांचा. तुळजापूरची अंबाबाई सर्वेची झाली. अठरा पगड जातीला ही देवस्थान.
हो, अठरा पगड जातीचं एकच देवस्थान आहे ना?
हम्म.
हा, एकच.
अंबाबाई आणि पा महादेव मोठा.
हो.
असं
धनगर समाजाची स्थिती कशी आता, गरीब आहे का श्रीमंत आहे?
तर काय कोणाची गरीब आहे, कोणाची श्रीमंती आहे, का पाचवी बोट सारखी आहे ती का?
हो. हो.
काय काय गरीब आहे,
हम्म. काय काय नोकर राहून बी खाणार आहे ती, काय काय श्रीमंत बी आहे ते.
हो.
असं.
ते धनगर समाजाचा प्रमुख व्यवसाय मेंढी पालन आहे, बकरी पालन आहे, त्यातून सुधारणा झाली का?
हा. झाली ना.
काही काही झाली, काही काही नाही.
काय झाली सुधरली, काय आहे तेच लेवल मध्ये राहिली.
जेवायला राहिली चालाय.
हो.
पण जास्त फा- व्यवसाय चांगला आहे तो.
कशामुळे त्यांची परिस्थिती नाही सुधरत असं वाटतं?
काय आता.
बकरामुळे नाही सुधारली पहिल्यापासून.
हम्म.
हा,
बकरामुळे सुधारली नाही.
बकर म्हणजे
मेहंदीचा बकर म्हणायचं.
पण त्याला वर्षाला चांगलं इन्कम होत असेल ना?
होतंय काय त्याला मर झर असते, रोगराई आहे त्याला काय.
वरती काय मग वाढ कुठं मारायची कुठं काय आहे.
हो.
हम्म.
मेंढीचा दोन्याचा खर्च त्याला चालू, औषध चालू, तसं मारायला असं.
हम्म. पुन्हा
तसं हो.
हम्म.
शेवटी काय सांगताल तुम्ही धनगर समाजा संदर्भात?
काय नाही येत, एवढं येते तेवढंच.